नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा या संस्थेच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा या संस्थेचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटामाटात हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झाला. 2024-2025 करता लायन्स क्लब लोणावळा खंडाळाच्या अध्यक्षपदी विरल गाला यांची नियुक्ती करण्यात आली. लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा या संस्थेचा पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात लोणावळा येथील हॉटेल चंद्रलोकमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे प्रांतपाल डॉक्टर दीपक शहा, त्याचप्रमाणे गिरीश शहा, महाजन परिवार, लोणावळा ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, त्याचप्रमाणे RC Sudhir Kadam, ZC Shiv Agarwal आदी मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी लायन दीपाली गाला हिने ध्वजवंदनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल लुंकड यांनी भाषणात मागील वर्षाचा संक्षिप्त आढावा सादर केला. या 65 उपक्रम राबविण्यात आल्याचे सांगितले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष लायन विरल गाला, सचिव लायन मंगेश कदम, खजिनदार लायन देवल पारख तसेच इतर नवनिर्वाचित सदस्यांचा पदग्रहण समारंभ शपथविधी पार पडला. डॉक्टर संगीता लुंकड यांनी प्रमुख अतिथी PDG doctor Deepak Shah यांचा परिचय सभेला करून दिला. या प्रसंगी IPS अधिकारी सत्यसाई कार्तिक यांनी सभेला मार्गदर्शन केले व त्यांना यावेळी सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक कार्य करणाऱ्या अक्षय बोराडे यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी लायन प्रकाश जैन व लायन देवल पारख यांनी रोख मदत ही जाहीर केली. तसेच चारुल योगेश शाह व विपुल माने यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमास उषा पंड्या, doctor lion Dilip Surana, doctor lion Popat Oswal, lion Devendra Nalekar, lion Virendra Parakh, lion Manoj Lunkad, lion Jigar Patwa, lion Ashwini Kadam, lion Zubair Shamshi, lion doctor Ritesh Khandelwal, lion Nimesh Parekh, lion Nitin Parakh. यावेळी अमित लुनावत, प्रकाश जैन, आशिष पौन आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन निराली नालेकर व शाजिया शमशी यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.